बांधवांनो, आज आपण सोलापूर जिल्ह्यामध्ये इसगाव या गावी आलेलो आहोत. इथले प्रगतशील शेतकरी यांच्या शेतावर आपण FOCUS BIOTECH या कंपनीचे O two नावाचे हे जे औषध आहे आपले, हे फुलाच्यासाठी ह्यांना डेमो म्हणून या दोन लाईनला दिले होते. काका ज्या लाईनमध्ये उभे आहेत त्या लाईनमध्ये, त्या लाईनला आणि ह्या लाईनला. तर या O two विषयी काकांना काय रिझल्ट आलेला आहे हे आपण त्यांच्याचकडून जाणून घेऊ. नमस्कार काका, तुमचं पूर्ण नाव काय?
नमस्कार. दत्तात्रय नामदेव डोके.
बरं, मोबाईल नंबर?
मोबाईल सत्त्याण्णव सहासष्ट सातशे वीस सातशे अठ्ठावन्न.
बरं, तुम्ही आता सतरा तारखेला ह्या ओ टूचा डेमो घेतला होता ह्या दोन लाईनला, याच्यामध्ये तुम्हाला नेमका फरक काय जाणवला?
हम्म. फरक म्हणजे आम्ही तुमचं औषध घेतानाच आम्ही ही दोन लाईनी खचून होत्या, म्हणजे म्हणजे उंचीला कमी होत्या.
अच्छा, कचून म्हणजे कमी होते. हां,
मग आम्ही म्हणलं आता त्या चांगल्याला मारण्याकरिता ह्या कमी आपले जे म्हणजे झाडं ज्या लहान आहे ते उंचीला त्याला मारावं म्हणलं, म्हणजे रिझल्ट काय बघायला मिळेल म्हणलं उंचीला मारण्याकरिता.
बरं, हां,
म्हणून हे लहान साईज रोपं होती त्याला मारून बघितलं, मग त्याच्या लेवलला आलं. हे आता खोचन होती त्या झाडाला मारलं तर त्याच्या लेवलला आले.
बरं.
हं.
आणि दुसरी गोष्ट, उंची बी वाढली समजा आणि फुटवे वाढले असं तुमचं म्हणणं आहे ते समजा ह्याच्यामध्ये.
होय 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 हा. नाही नाही, उंची वाढल्या, फुलाची संख्या चांगली आहे आणि चांगले म्हणजे पानं सफाई आहे ती, काय रोग नाही काय नाही, आणि फुलाची संख्या चांगली असल्यामुळे त्याच्या लेवलला आले त्या.
बरं
आम्ही रिझल्ट बघण्यासाठी ही खोची लाईनला मारलेला आहे.
बरं, म्हणजे हे ऑलरेडी पहिलेच खराब असल्यामुळे ह्याच्यावर घेतलं आहे तुम्ही.
हं. हा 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 हा.
तर फुलाची संख्या कशा प्रमाणात वाढली इकडे दाखवा साहेब जरा.
ही फुलं असते चांगली.
ही खराब असलेलं झाड सुद्धा ह्याला फुलं चांगले लागले प्रमाण,
हा, फुलं भरपूर भरपूर फुलं आहे ते, फुलाचं काय नाही, भरपूर आहे.
टवटवी पण आहे चांगली.
काळोखी चांगली आहे, फुटवा चांगला आहे.
आणि आपण ह्या दोन लाईनला डेमो घेतलेला नव्हता, तर शेतकरी बंधूंना आपणच बघताय व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्याच्यामध्ये फ्लावरिंगची संख्या फार कमी दिसत आहे.
नाही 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 त्या
आणि विशेष करून ह्यांनी ह्या दोन लहान ओळीलाच ह्याचा डेमो घेतल्यामुळं ह्याचा रिझल्ट आपल्याला चांगल्या प्रमाणात ह्याच्यामध्ये दिसून येत आहे.
हा हा हा.
तर इतर लोकांना सांगण्यासाठी आपण काय सांगू शकता?
चांगला आहे, औषध चांगला आहे, काळोखी चांगली आहे, पुन्हा फुटवा चांगला आहे, फुलाची संख्या भरपूर वाटते आहे, म्हणजे रिझल्ट चांगला वाटतंय मला. तर प्रत्येक शेतकऱ्यांनी घ्यावं अशी माझी बी अपेक्षा आहे. हं.
चालते, धन्यवाद आपले.
धन्यवाद.